त्यांचा आम्ही महाराष्ट्राच्या वतीने आणि मी लोक गो सांसद आणि प्रदेश संयोजक महाराष्ट्र राज्य या नात्याने त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. आम्ही हे हा मुद्दा जो आहे तीन वर्षापासून मी त्यांचा पाठपुरावा करत होतो. आम्ही ह्या स्वदेशी सेना राजीवभाई दीक्षितांच्या माध्यमातून त्या माध्यमातून आम्ही ते पाठपुरावा करत होतो. गोमाताला राष्ट्रमाता बनवा म्हणून असे खूप पत्र दिले गेले. दोन हजार बावीसपासून दोन हजार एकवीसच्या याच्या माध्यमातून दोन हजार बावीस हे मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत. हे बघा, हे नरेंद्रभाई मोदीजींना दिलेले आहेत, हे नरेंद्र मोदी साहेबांचेच आहेत, हे पंचगव्य गोरक्षा अभियानाच्या माध्यमातून दिलेले आहेत आणि आपले एकनाथ सी एम साहेब एकनाथ शिंदे साहेबांना पण दिलेले आहेत. ह्याच्या अगोदरच्या मुख्यमंत्र्यांना पण आम्ही दिले होते, पण याच्यात कोणीही कार्य आमच्या दखल घेतली नव्हती. या माध्यमातून आर टी आयसुद्धा टाकले आम्ही. आर टी I टाकूनसुद्धा आम्ही ह्याची मागणी करत होतो. पण ह्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आपल्या भारत देश स्वतंत्र होण्यासाठी. अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये एकाही पंतप्रधानांनी काम केलेलं नाही, एकाही खासदारांनी तो मुद्दे मांडलेले नाहीत. आणि ज्यांनी मांडले होते आदरणीय अटल बिहारी वाजपेयी, त्यांनी सकाळी पार्लमेंटमध्ये मुद्दा मांडला आणि संध्याकाळी तो परत आणला गेला. आणि आमच्या गेनीबेन आत्ता मागच्या दोन महिन्यापूर्वी गेनीबेन ठाकूर गुजरातचे आहेत, त्या कोणत्याही पार्टीच्या असो, त्यांनी तो मुद्दा पार्लमेंटमध्ये महिला असून त्यांनी मांडला गेला. त्यांनी हिंमत दाखवली त्या खासदारांनी गोमातेचा मुद्दा बोलण्यासाठी. त्यांचा पण आम्ही आम्ही अभिनंदन करतो. जगद्गुरू शंकराचार्यजींच्या माध्यमातून त्यांनी त्यांना पण आशीर्वाद दिलेला आहे. तर आज मी आमच्या मुख्यमंत्र्यांना खूप खूप धन्यवाद देतो, कारण आमची जी मागणी होती त्या मागणीला कमीत कमी आमच्या महाराष्ट्रातून तरी आम्ही त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि त्याला गोमाता राष्ट्रमाता, हे गोमाता राष्ट्रमाता जे आहे त्या गोमातेला राष्ट्रमाता बनवा म्हणून आम्ही म्हणत होतो, तर त्यांनी राज्यमाता तरी बनवली, म्हणून त्यांना आम्ही धन्यवाद देतो. एक काय आमचा महाराष्ट्र म्हणजे पूर्ण देशामध्ये हा महाराष्ट्र एक नंबरवर आमचा ठरला गेलेला आहे. म्हणून त्यांनी अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये देश स्वतंत्र झाल्यानंतर ज्या मुख्यमंत्र्यांनी हे कार्य केलं असेल ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. म्हणून त्यांचा मी स्वतःसुद्धा आणि सगळ्याच्या महाराष्ट्राच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन परत एकदा मी करू श इच्छितो. आणि त्यांचा आमचा जो मुद्दा होता की गायींना शंभर रुपये रोज द्यावेत, कारण जेणेकरून गाय कत्तलखान्याकडे जाऊ नये आणि गाय वाचावी आणि संपूर्ण भारताच्या गोहत्या बंद व्हावी, यासाठी आमची मागणी होती. त्यासाठी शंभर रुपयाची मागणी केली होती, तर त्यांनी आम्हाला कमीत कमी पन्नास रुपये दिलेले आहेत. त्यासाठी त्यांचं पुन्हा एकदा आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. ह्या मागण्या ज्या आहेत त्यांनी कमीत कमी पूर्ण जरी झाल्या नसतील तरीसुद्धा आज महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशाचं जर नसेल तरी महाराष्ट्रासाठी तरी त्यांनी डिक्लेअर केले आहेत. परत त्यांना एकदा आभार मानतो त्यांचे आणि धन्यवाद देतो. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अकराव्या बाराव्या वर्षी कसाईंचे कसायापासून गाय सोडवण्याचं कार्य केलं होतं, तसं आमचं आज महाराष्ट्रातून गाईला न्याय देण्याचं काम आमच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. परत एकदा मी धन्यवाद देतो आणि आभार मानतो. खूप खूप आभार. गोमाता राष्ट्रमाता, गोमाता राष्ट्रमाता. वंदे मातरम.